माहेर दिवाळी दोन हजार वीस. कथा अपघात. लेखक संदीप सरवटे. वाचक कृणाल आळवे. मोबाईलनं गजर दिला. अतिशय क्रूर, कर्कश आणि भयानक आवाज. रोजच असतो, पण आज जरा जास्तच. सकाळचे पाच पन्नास. मी मुद्दामच दहा मिनिटं आधीचा अलार्म सेट केलाय, म्हणजे लगेचच उठायला नको. दहा मिनिटं अजून लोळू शकतो ही जाणीवच समाधानकारक असते. मग काय, लावायचंच आहे या यंत्राला कामाला. हो, यंत्र. त्यानं तर हाडामासाचं शरीरच घडवलं, पण आपण अतिशहाणे, आपण त्याचं यंत्र करून सोडलंय. मी पलंगाशेजारी असलेल्या टेबलाकडे सवयीप्रमाणे हात वाढवला. डोळे बंदच होते. गाढ झोपेत होतो म्हणून जरा वेळ लागला, पण उशिरा का होईना लक्षात आलंच की पलंगा शेजारी मोबाईल तर सोडाच, टेबलच नाहीये. मोबाईलचा आवाज लांबून कुठून तरी येत होता. डोळे उघडले. डिसेंबर सुरू होता म्हणून अजून उजाडलं नव्हतं, पण खोलीत नाईट लॅम्प सुरू होता. च्यायला हा कुठून आला? उठून बसलो. पाय चपला शोधू लागले. चपला असतील तर सापडतील ना. झोपेचा जबरदस्त मारा डोळे उघडे ठेवू देईना. वर डोकं अतिशय जड. त्यात तिकडे गजर सुरू होताच. कळत नव्हतं की आवाज नक्की कुठून येतोय. तोच शेजारी कुजबूज झाली. निवाला सकाळी सकाळी झोपमोड झालेली अजिबात आवडत नसे. तिनं कूस बदलली. बापरे, ही उठली तर गजब होईल. तडक उठलो. गार गुळगुळीत टाईल्सवर आमचे पोशाख इतस्ततः पसरलेले होते. चमारी रात्री मोबाईल कुठे विसरलो? याच तंद्रीत असताना निवा, सुमी अलार्म बंद कर ना, असं काहीतरी असंबद्ध बडबडली. अचानक मेंदूनं कामाला सुरुवात केली आणि एका पाठोपाठ एक असे आश्चर्याचे धक्केच बसले. एक, आपलं नाव सुमी नाही. दोन, ही आपली बेडरूम नाही. मुळात हे घरच आपलं नाही. आणि तिसरा सर्वात महत्वाचा म्हणजे पलंगावर जी कोणी आहे ती आपली निवा नाही. तिकडे गजर ओरडतच होता, wake up, wake up, wake up, it's a brand new day. सकाळचे सात वाजत होते म्हणून रस्त्यात वाहतूक फारच कमी.
Sample complete. Ready to continue?